आष्टी तालुक्यात अक्षता मिल्कजवळ Bharti global food product private लिमिटेडचा भूमिपूजन समारंभ आणि नामदार दिलीप हंबर्डे यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश हा ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत झाला.
आष्टी तालुक्यात अक्षदा मिल्क जवळ Bharti global food product private लिमिटेडचा भूमिपूजन समारंभ आणि नामदार दिलीप हंबर्डे यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश हा नामदार पंकजाताई मुंडे, ग्रामविकास तथा महिला व बालकल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीत झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार भीमरावजी धोंडे होते. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीप हंबर्डे यांनी केलंय. पंकजाताई मुंडे यांनी आपल्या भाषणात सांगितलं की या भारती ग्लोबल फूड प्रोडक्ट्समुळे चारशे ते पाचशे युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. दिलीप हंबर्डे यांचा भाजपमध्ये यथोचित सन्मान राखला जाईल, असंही यावेळी मुंडे यांनी म्हटलंय. तसेच याप्रसंगी सतीश आबा शिंदे यांना पंकजा मुंडे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमासाठी साहेबराव दरेकर, सुभाष चंद्रजी सारडा, बाळासाहेब अजबे, राजाभाऊ मुंडे, रमेशभाऊ पोकळे, विजयकुमार गोल्हार, हनुमंतराव थोरवे, कर्जतचे नगराध्यक्ष नामदेव राऊत हे मान्यवर उपस्थित होते. आष्टी आणि जामखेड भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते देखील यावेळी हजर होते. आष्टी व जामखेडमधील महिला, पुरुष वर्ग, युवक बहुसंख्येनं यावेळी उपस्थित होते. यावेळी Bharti global food products private लिमिटेडचे अध्यक्ष दिलीपदादा हंबर्डे आणि जामखेड भाजपा युवा नेते संजय कारले यांनी यावेळी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री
माननीय
पंकजाताई मुंडे यांनी केलेलं आहे. तरी या कार्यक्रमाचे अध्यक्ष भीमराव धोंडे साहेब हजर होते, दरेकर नाना होते आणि सतीश साहेबांचा आज वाढदिवस पण होता आणि आमचे दाजी दिलीप हंबर्डे यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
वाढदिवस पण
पंकजाताईच्या उपस्थितीत त्यांनी आज
भाजपमध्ये प्रवेश केला.
भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
भारतीय ग्लोबल फूड प्रॉडक्ट्स लिमिटेडचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते संपन्न झालं. या तालुक्याचे आमदार भीमराव आष्टी पाटोदा शिरूर तालुक्याचे आष्टी पाटोदा शिरूर तालुक्याचे आमदार भीमरावजी धोंडे साहेब, तसेच या तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, सर्व तिन्ही तालुक्यामधले सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि या माध्यमातून भारतीय ग्लोबलच्या माध्यमातून जवळपास साडेपाचशे ते सहाशे युवकांना या ठिकाणी काम मिळेल आणि त्यानंतर.
प्रतिनिधी फारुख शेख सह भरत पाठक, N T V news.